नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. केंद्र सरकारचा जातीय जनगणना करण्याचा निर्णय हा घाईघाईने घेतलेला निर्णय नाही, तर तो एक विचारपूर्वक आखलेला धोरणांचा भाग आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारने अनेक बाबी लक्षात घेऊन हा निर्णय घेतला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणतीस मध्ये महिला आरक्षण लागू करणे, बिहार विधानसभा निवडणुकीत संदेश देणे, मुस्लिम समुदायातील मागासांना ओळखणं आणि विरोधकांकडून हा मुद्दा हिसकावून घेणं हेही सरकारचंच उद्दिष्ट आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात येतंय. जातीय जनगणनेच्या निर्णयाद्वारे सरकार पहलगाम दहशतवादी हल्ल्यापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप झाला, मात्र सरकारने तो धुडकावून लावला आहे. जात जनगणनेच्या प्रश्नावलीत काही महत्त्वाच्या सुधारणा केल्या जातील. जनगणनेत विचारण्यात जाणाऱ्या प्रश्नांमध्ये धर्माव्यतिरिक्त जातीसाठी एक कॉलम देखील आखला जाणार आहे. हा स्तंभ भरणे सर्व धर्मांच्या अनुयायांसाठी अनिवार्य असेल. यामध्ये मोजणी करणारे गणक किंवा मुस्लिम धर्माचे अनुयायी यांना त्यांच्या जातीबद्दल देखील विचारले जाईल. हे लक्षात घेण्यासारखे आहे की मुस्लिमांमध्येही अनेक मागास जाती आहेत, त्यांना पसमंदा मानलं जातं. यावेळी जनगणनेत मुस्लिमांची सामाजिक स्थिती आणि जात व्यवस्था देखील समोर आणली जाईल. या आधारावर मागासवर्गीय मुसलमानांसाठी आरक्षणाची मागणी केली जाऊ शकते, परंतु संविधान धर्माच्या आधारावर आरक्षणाला परवानगी देत नसल्याने ही मागणी मान्य करण्यात येणार नाही. जातीय जनगणनेच्या निर्णयाच्या वेळेबद्दल राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील दोषींना शिक्षा होण्याची वाट संपूर्ण देश आतुरतेने पाहत असताना सरकारने अचानक जातीय जनगणना करण्याचा निर्णय का घेतला, असा प्रश्न विचारला जात आहे. यावर उच्च सरकारी सूत्रांचे म्हणणे आहे की हा निर्णय अचानक घेण्यात आला नाही, तर गेल्या अनेक महिन्यांपासून त्यावर काम सुरू होतं. भाजपने त्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना याबद्दल इशारा देखील दिला होता. सरकारी नेतृत्वाने जातीय जनगणना करण्याचा जाहीर संकेतही दिला होता. वास्तविक दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीत महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. पुढील वर्षी सीमांकन जगाची स्थिती उठवली जाणार आहे आणि त्यानंतर एक सीमांकन आयोग स्थापन केलं जाईल. आयोगाला काम करण्यासाठी लोकसंख्येच्या डेटाची आवश्यकता असेल आणि जनगणनेशिवाय हे काम करणं शक्य नाही. सीमांकन आयोग देशभर दौरा करेल आणि जनतेकडून सूचना मागवेल. त्या आधारावर नवीन लोकसभेच्या जागा निर्माण करण्याबाबत आणि त्यांच्या संख्या वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाईल. डेटा गोळा केल्यानंतर त्याला व्यवस्थित करण्यासाठी एक किंवा दोन वर्ष लागू शकतात आणि त्यानंतरच भारताच्या लोकसंख्येत तपशिलावर अहवाल प्रकाशित केला जाईल, ज्यामध्ये स्वातंत्र्यानंतर प्रथमच जातीनिहाय डेटा देखील दिला जाईल. जाती मोजण्याच्या पद्धतीसाठी विविध निकष ठरवावे लागतात. केंद्र आणि राज्यांच्या अधिसूचनेत दिलेल्या जातींची नोंद घेतली जाईल.
आंतरजातीय विवाह आणि त्यांच्या संततीची नोंदणी आणि त्यांच्या जाती उघड करू इच्छित नसलेल्या लोकांची नोंदणीची व्यवस्था देखील केली जाईल. सरकारला हे काम पूर्ण पारदर्शकतेने करायचे आहे. जनगणना रजिस्टर जनरलचे बजेट वाढवले जाईल. सध्या ते पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट ऐंशी कोटी रुपये आहे, परंतु पुरवणी बजेटद्वारे वाटप वाढवेल. बिहार, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये जातींची संख्या मोजण्यासाठी सर्वेक्षण करण्यात आलं. संविधानानुसार जनगणना करण्याचा अधिकार फक्त केंद्र सरकारला आहे, म्हणून राज्यांनी फक्त सर्वेक्षण केले. या राज्यामधील सर्वेक्षणाच्या आधारे ओबीसींची संख्या एकोणीसशे एकतीसच्या तुलनेत खूप जास्त असल्याचं म्हटलं जातं. जर जातीच्या जनगणनेतही ही संख्या जास्त असल्याचं दिसून आलं तर आरक्षणाची टक्केवारी वाढण्यासाठी मागणी नक्कीच होईल. सरकारचे म्हणणे आहे की जर ओबीसींची संख्या वाढली तर सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणाची सत्तावीस टक्के मर्यादा वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो. यासाठी आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांना दहा टक्के आरक्षण देताना म्हणजे जागांची संख्या वाढवताना लागू केलेला फॉर्म्युला वापरता येईल. तथापि सर्वोच्च न्यायालयाचे अधिक निर्णय या संदर्भात आले नसल्याने पन्नास टक्क्यांची कमाल मर्यादा ओलांडण्याचा कोणताही विचार नाही. ओबीसींच्या उपवर्गीकरणाबाबत न्यायमूर्ती रोहिणी आयोगाचा अहवाल आला आहे, पण सरकारने अद्याप त्यावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. परंतु जात जनगणनेनंतर रोहिणी आयोगाच्या अहवालाचा विचार केला जाऊ शकतो. जातीय जनगणनेबाबत विरोधी पक्षांच्या सूचनांचा सरकार स्वागत करेल आणि त्यावर चर्चा करण्यासही तयार आहे. पण राहुल गांधींचा जातीय जनगणनेवरील तेलंगणाचा फॉर्म्युला नाकारण्यात आला आहे. हे सूत्र ओबीसी आणि एस सी एस टी वर्गाच्या सुरक्षेसाठी धोकादायक मानलं गेलं आहे, ज्यामध्ये जात विचारण्यासोबतच कामाचं ठिकाण देखील विचारलं गेलं आहे. सरकारला वाटते की जातीय जनगणनेद्वारे राजकीय समीकरण देखील संतुलित करण्यात येईल. बिहार विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि तोपर्यंत जातीय जनगणना होणार नाही हे स्पष्ट आहे. पण हा एक मोठा मुद्दा राहील आणि विरोधी राजद काँग्रेस आघाडीला यावर राजकारण करण्याची आणि एनडीएला अडचणीत आणण्याची संधी मिळणार नाही. एनडीएला याचा फायदा होऊ शकतो, कारण जातीय जनगणनेवर सर्वात मोठा पुढाकार नितीश कुमार यांनी घेतला होता. त्याचप्रमाणे जातीय जनगणनेचा निर्णय देखील सीमांकनावरील इंडिया अलायन्समध्ये फूट पाडू शकतो. दक्षिणेकडील राज्य सीमांकन पुढे ढकलण्याच्या बाजूने आहेत, कारण त्यांना वाटतं की लोकसंख्या नियंत्रणाच्या त्यांच्या उपाययोजनांमुळे त्यांच्या जागा कमी होऊ शकतात. तर उत्तर भारतातील राज्यांना जास्त लोकसंख्येमुळे अधिक जागांचा फायदा मिळू शकतो. परंतु सरकारचा अंदाज आहे की यामुळे अखिल भारतीय आघाडीच्या पक्षांमध्ये मतभेद वाढतील, कारण जातीय जनगणनेत उत्तर भारतीय राज्यांमध्ये ओबीसीची संख्या वाढू शकते आणि यामुळे त्यांच्या अधिक राजकीय प्रतिनिधित्वाच्या मागणीला चालना मिळेल.
यामुळे इंडिया अलायन्समधील उत्तर भारतीय पक्ष अधिक जागांची मागणी करतील, तर दक्षिण भारतीय राज्ये सीमांकन पुढे ढकलण्याच्या आणि त्याच्या मागणीवर ठाम असतील. जातीय जनगणनेनंतर लोकसभा आणि विधानसभेत एस सी एस टी आरक्षणाप्रमाणेच ओबीसींसाठी राजकीय आरक्षणाची मागणी केली जाऊ शकते, परंतु ही मागणी पूर्ण करणं शक्य नाही, कारण संविधानात फक्त एस सी एस टीसाठी राजकीय आरक्षणाची तरतूद आहे. खाजगी क्षेत्रातही आरक्षणाची मागणी केली जाऊ शकते, पण ही मागणी निरर्थक आहे. मनमोहन सिंग सरकारच्या काळातही खाजगी क्षेत्रात आरक्षणाची मागणी करण्यात आली होती, परंतु खाजगी क्षेत्राने त्याला विरोध केला होता. काँग्रेसने अलीकडे संविधानाचा कलम पंधरा पाच चा मुद्दा उपस्थित केला आहे, परंतु सरकारी सूत्रानुसार हे खाजगी शैक्षणिक संस्थांबाबत आहे आणि ते आधीच लागू आहे.